प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
आज आपण येवले शहरातील हुडको कॉलनी या भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी मोठी वसाहत आहे, परंतु थोड्याही पावसाने या ठिकाणी पाणी हे घरामध्ये घुसून त्यांचं जे आहे सामान जे आहे अस्तव्यस्त होतं आणि नेहमी ही जी समस्या आहे त्यांनी स्थानिक प्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्यासमोर मांडलेली आहे, परंतु त्याच्यावर अद्यापर्यंत कोणताही तोडगा निघू शकलेला नाही. आपण सध्या एका घरामध्ये आहोत आणि त्या ठिकाणी वास्तव परिस्थिती काय आहे हे आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आपण जर बघितलं तर हा जर आहे त्याचा किचन आहे आणि या किचन मध्ये आपण बघू शकता का सर्व पाणी आहे, बरंचसं पाणी त्यांनी जे आहे हातानं बाहेर काढलेलं आहे. आणि मला हे सांगा, जर घरामध्ये अशी परिस्थिती असेल तर त्यांनी मुलाबाळासोबत जे आहे कशा प्रकारचं जीवन या ठिकाणी जगायचं आहे. आपण पाहू शकतो का त्यांचा जो मुख्य व्यवसाय आहे तो या ठिकाणी पैठणी हातमाग लागलेला आहे. पैठणीची जी आहे महागडी अशी साडी त्यांच्या त्या मागावरती लागलेली आहे आणि असं असताना देखील या संपूर्ण भागामध्ये आणि घरामध्ये जे आहे सगळीकडे पाणीच पाणी आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी काढून सुद्धा मोठं जे आहे पाणी पाणी जे आहे घरामध्ये साचून आहे आणि संपूर्ण हे जे कुटुंब आहे ते आता सध्या घरातनं पाणी बाहेर काढण्यासाठी जे आहे काम करत आहे. त्यांची मुलं सुद्धा या ठिकाणी जे आहे. मला हे सांगा, हा त्यांचा बेड आहे, जर बेड पर्यंत सुद्धा ठिकाणी त्यांचं पाणी येत असेल तर त्यांनी रात्री झोपायचं कसा, हे
अजून वर झालं.
नाही, बेड सुद्धा एवढा
सुद्धा या ठिकाणी हा प्रश्न निर्माण होतो. आणि आपल्यासोबत मला हे सांगा, तुमचं काय नाव आहे, स्थानिक या ठिकाणी रहिवासी आहे, काय नाव आहे तुमचं?
मा- माझं नाव अतिश नारायण नागपुरे.
अच्छा, काय होतं नेमकं?
नेमकी म्हणजे बघा, इथं असं आहे, असं जमिनीतून खालून पाणी येत आहे.
खाली तुम्हाला
अच्छा
हा, त्याच्यामुळे ते पूर्ण प्रेशरने पाणी येतं, हे बघून घ्या.
पाय ठेवा ना.
अच्छा
आणि लोड पाण्याच्या जास्त आल्यानंतर हे पाणी खालून वर झिरपतं. सकाळी साधारणतः इतकं गुट घुटण्याच्या वर चार इंच पाणी होतं.
अच्छा.
हा.
मग मग आता हे पाणी काय केलं तुम्ही?
आम्ही हे पाणी आज सकाळपासून हातानेच उपसतोय,
अच्छा, म्हणजे रात्रभर जे आहे तुम्ही बसून काढली आहे.
बसून काढले आम्ही. हो, फक्त हे दोन लहान मुलं पलंगावर एका बाजूला झोपवले, पण ते त्याच्यातही पाणी लागलं, त्या गाद्याही वल्ल्या झालेल्या आहे.
अच्छा, याचबरोबर त्यांच्या या ठिकाणी पत्नी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मला हे सांगा ताई, नेमकं काय आहे, तुम्ही कसं करता हे पाणी जे आहे ज्यावेळेस घरामध्ये?
आज तर सकाळपासून स्वयंपाकही नाही, काहीच नाही.
हम्म
इथं काही लोकांनी केळी वगैरे वाटली, ती खाल्ली.
हम्म हम्म
इथे दत्त मंदिरामध्ये काही महिलांनी मिळून खिचडी भात केला होता, तो आम्हाला घरापर्यंत भेटला. आमचं सगळं सामानाची नुकसान झालेली.
कपाट वगैरे सगळं त्याच्यातही पाणी घुसलेलं होतं, पण आता ते पाणी काढल्यामुळं कमी झालंय.
म्हणजे
आणि मागांचं सुद्धा म्हणजे मागांना सुद्धा खाल्लं नाही ना, जे पाणी आलं त्याला डाग सुद्धा लागलेले.
हां.
आता त्या साड्या फॉल्टीमध्ये जाणार आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीतच जे आहे घरात जर संपूर्ण सामान जे आहे अस्तव्यस्त झालेलं आहे, रेशीम सुद्धा ओलं झालेलं आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालेलं आहे.
आमचं रेशीम सुद्धा ओलं झालंय.
आपण पाहू शकता की या ठिकाणी अद्यापही त्यांच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे आहे पाणी साचलेलं आहे आणि म्हणून ही जी परिस्थिती जर अशीच राहिली तर पुढे या लोकांनी या ठिकाणी आपलं जीवन कसं व्यतीत करायचं आहे हा एक सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. मला या ठिकाणी ह्या ताई आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. त्या स्थानिक जे आहे या ठिकाणी रहिवासी आहेत. मला हे सांगा मावशी, जे आहे घरामध्ये किती पाणी होतं?
इकडं एकदम झोपायला पण जागा नव्हती, सगळं पाणी कपड्यात वगैरे सगळं ओलं झालं. आणि ते असं काय नाही, रात्रभर असं बसूनच आहे पाण्यामध्येच.
अच्छा, मग काय केलं तुम्ही? नेहमी हीच परिस्थिती होते.
हेच पार दरवर्षी असंच असतं.
मग नेमकं काय कारण आहे ही जी आहे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते, नेमकं काय कारण आहे?
का तेच नाही एवढं पाणी वगैरे ते काहीतरी थोडंफार तरी सुधारलं पाहिजे. नाल्यामुळं जास्त पाणी जातं.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी या नागरिकांचं म्हणणं असं आहे का या ठिकाणी जवळच एक नाला आहे आणि त्यामुळे त्या नाल्याचं पर्क्युलेशनचं जे पाणी आहे ते आमच्या वसाहतीमध्ये येतं आणि त्यामुळे या ठिकाणी जे आहे नेहमी त्यांच्या घरामध्ये जे आहे पाणी जातं.
दोन वाजेपासून असं दिवस.
एक मावशी आहेत, मावशी हे सांगा किती दिवसापासून राहता तुम्ही इथं? जवळ या.
आम्हाला तीस चाळीस वर्ष झाले.
अच्छा,
दरवर्षी आम्हाला पाण्याचा हात दिक्कत आहे.
हा,
ती परेशानी नाही व्हायला पाहिजे, याची गैरसोय तुम्ही स्वीकारली पाहिजे.
कोणी केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सरकारचं काम आहे, तर सरकारने मनावर धरलं पाहिजे.
अच्छा,
आमची वयामानाने आमच्याकडून होत नाही साफसफाई, एवढं पाणी वगैरे काढणं. सकाळचं आम्ही अजून उपाशीच आहे.
मग आता जेवण वगैरे काही केलं नाही तुम्ही?
नाही, ते लाडू दिले होते, ते हुडको ते कर्मचारी लोक आले होते, त्यांनी दिले आणि खिचडी बनवून दिली. ते आमच्या घरवाल्यांनी खिचडी खाल्ली.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी काही समाजसेवी संस्था असतील, काही समाजसेवक असतील, त्यांनी या ठिकाणी येऊन काही केळी आणि फराळाचं जे आहे वाटप केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी त्याच्यावरतीच आपला जो आहे गुजारा केलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत. आताही या ठिकाणी या मावशी ज्या आहे घरातून पाणी काढण्याचा प्रयत्न करत आहात आहेत आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा आता आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. मावशी हे सांगा किती वेळेपासून हे पाणी काढताय? पुढे या तुम्ही. आता इथं जे आहे खूप मोठं जे आहे पाणी साचलेलं आहे.
आता आमचं दुपारपासून पाणी काढतोय, परत येतोय पाणी.
आपण पाय पुढे या. काय कारण आहे नेमकं?
हम्म खूप वेळपर्यंत पासून पाणी आम्ही काढू राहिलो, पण पाणी काही कमी होत नाहीये.
अच्छा
तर काय करावं, काही सुचतच नाहीये ना काही.
अच्छा
मग डिलिव्हरी झालेली बाई आहे माझ्या घरामध्ये, बाळ आहे छोटं पंधरा दिवसाचं.
अच्छा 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 म्हणजे घरामध्ये एका त्यांच्या मुलीची प्रसूती झालेली आहे आणि अशा सुनबाई झाली सुनबाईची प- प्रसूती झालेली आहे आणि अशा परिस्थितीतही त्यांना घरामध्ये झोपण्यासाठी जागा नाही.
सुनबाईची. सुनबाईची.
तर मला हे सांगा का या ठिकाणी हे कशा प्रकारे राहतात, हा एक प्रश्न आहे. आणि वारंवार नगरपालिका असेल आणि प्रशासन असेल त्यांच्याकडे त्यांनी जे आहे तक्रारी केलेल्या आहेत, मात्र अद्यापर्यंत या यावरती कोणताही कायमस्वरूपीचा तोडगा निघू शकलेला नाही. आणि म्हणून स्थानिक लोकांची या ठिकाणी मागणी आहे का यावरती कायमस्वरूपीचा तोडगा हा प्रशासनाकडे काढला जावा. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शहा, हुडको.